नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारताने कोणत्या देशातून येणाऱ्या रेडीमेड कपड्यांवरती आणि प्रक्रिया केलेल्या अन्नावरती बंदी घातलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी बांगलादेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात असू द्या, बांगलादेश या देशातून येणाऱ्या रेडीमेड कपड्यांवरती आणि प्रोसेस केलेल्या फूडवरती या ठिकाणी बंदी घातलेली आहे. एक पॉईंट लिहून घ्या, भारताने ईशान्येकडील भूबंदरामार्फत बांगलादेशातून फळे, कार्बोनेटेड पेये, प्रक्रिया केलेले अन्न, कापूस, प्लास्टिक आणि लाकडी फर्निचर आयात करण्यासाठी बंदी घातलेली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? माउंट एव्हरेस्टवरती भारतीय ध्वज फडकवणारी पहिली महिला सी I S F अधिकारी कोण बनलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी गीता समोटा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? गीता समोटा असं त्यांचं नाव आहे. माउंट एव्हरेस्टवरती या ठिकाणी भारतीय ध्वज फडकवणारी पहिली महिला सी I S F अधिकारी या ठिकाणी बनलेली आहे. लक्षात घ्या, मला एक कमेंट करून सांगा, हे जे काही सी I S F आहे याचा फुल फॉर्म काय आहे आणि सी I S एफचे वर्तमानमधील महासंचालक कोण आहेत, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तोपर्यंत आपण काय करूया, बाकीच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रथम आलेल्या ज्या काही महिला आहेत याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, माहिती महत्त्वाची आहे, फक्त बघत बसू नका, वही आणि पेन घेऊन बसा. भारतीय नौदलाची पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट ठरली आहे अनामिका बी राजीव. लष्कराच्या वैद्यकीय सेवा विभागाच्या पहिल्या महिला महासंचालक बनल्या आहेत साधना सक्सेना नायर. सशस्त्र दल वैद्यकीय सेवांच्या पहिल्या महिला महासंचालक आरती सरीन. व्यावसायिक पायलट परवानगी मिळवणारी ती भारतातील सर्वात तरुण पायलट समायरा हुल्लूर. ओडीआयमध्ये दोन वेळेस सहा विकेट्स घेणारी पहिली भारतीय महिला खेळाडू दीप्ती शर्मा. इंडोर शॉटपीमध्ये सोळा मीटर पार करणारी पहिली भारतीय महिला Krishna Jaishankar. Jaguar fire fighter jet स्क्वॉड्रनमध्ये कायमस्वरूपी सामील होणारी पहिली महिला पायलट ठरली आहे तनुष्का सिंग.
आणि माउंट एव्हरेस्टवर भारतीय ध्वज फडकवणारी पहिली महिला सी I S F अधिकारी गीता समोटा ठरलेले आहेत. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, विचारला जाऊ शकतो. अलीकडेच कोणत्या संघटनेने अधिकृतपणे त्यांचा पहिला जागतिक साथीचा करार स्वीकारलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, डब्ल्यू एच ओ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, डब्ल्यू एच ओ या ऑर्गनायझेशनने, या संघटनेने ऑफिशियली त्यांचा पहिला जागतिक साथीचा करार स्वीकारलेला आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. एका ऐतिहासिक घडामोडीमध्ये जागतिक आरोग्य संघटनेने जेनेवा या ठिकाणी झालेल्या वार्षिक जागतिक आरोग्य सभेमध्ये जगातील पहिला सा जागतिक साथीचा करार स्वीकारलेला आहे. दुसरा पॉईंट, एकशे चोवीस मतांनी बाजूने आणि एकही विरोधामध्ये मत नाही आणि अकरा गैरहजर राहिल्यामुळे मंजूर झालेल्या या कराराचा उद्देश भविष्यातील साथीच्या आजारांना अधिक समतोल आणि समन्वित जागतिक आरोग्य प्रतिसाद निर्माण करणे हा याच्या मागचा उद्देश आहे. तर पर्याय क्रमांक सी, डब्ल्यू एच ओ या संघटनेने ऑफिशियली त्यांचा पहिला जागतिक साथीचा करार स्वीकारलेला आहे. W H O full form आहे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल जागतिक आरोग्य संस्था. स्थापना झाली सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसला. मुख्यालय आहे जेनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. महासंचालक आहेत तेद्रोस ॲधोनॉम, उपमहासंचालक आहेत सौम्या स्वामीनाथन आणि मुख्य शास्त्रज्ञ आहेत जेरेमी फरार. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. व्हॉट्सअपद्वारे प्रशासन सेवा सुरू करणारे कोणते राज्य जगातील पहिले राज्य बनलं आहे? तुम्हाला असं विचारलं नाही, भारतातील पहिलं, वर्ल्ड्स फर्स्ट स्टेट बनलेलं आहे. तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि जर तुम्हाला असं विचारलं याचं नाव काय आहे तर मनमित्र. ठीक आहे, तर व्हॉट्सअपद्वारे प्रशासन सेवा सुरू करणारे आंध्र प्रदेश राज्य जगातील पहिलं राज्य बनलेलं आहे. मनमित्र हा भारतातील पहिला व्हॉट्सअप आधारित प्रशासन प्लॅटफॉर्म सुरू केलेला आहे. एकूण एकशे एकसष्ट प्रशासकीय सेवा या अंतर्गत दिल्या जाणार आहेत. तर पर्याय क्रमांक बी आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आंध्र प्रदेश ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे त्रेपन्नला झाली. मुख्यमंत्री आहेत एन चंद्राबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर आणि राजधानी आहे अमरावती. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत व्यंकटेश्वरा, पापीकोंडा आणि राजीव गांधी. आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत सोमशिला, श्रीशैल्यम आणि नागार्जुना सागर. एक महत्त्वाचं ठिकाण लिहून घ्या extra, Satish Dhawan space centre जे की श्रीहरिकोटा या ठिकाणी स्थित आहे, हे देखील आंध्र प्रदेशमध्ये स्थि-, स्थित आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. भारतातील सर्वात मोठे संवर्धन अभयारण्य सारपोचू कोणत्या राज्यामध्ये स्थापन केले आहे? तर पर्याय क्रमांक ए हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे. इंडियाज लार्जेस्ट, बरोबर, भारतातील सर्वात मोठे संवर्धन अभयारण्य सार्प सारपचू, बरोबर, प्रोनाऊन्सिएशन थोडंसं अवघड आहे, सारपचू कोणत्या राज्यामध्ये स्थापन केलं आहे? तर हिमाचल प्रदेशमध्ये. याला स्थापन करण्यामागचा उद्देश काय आहे तर लिहून घ्या, उंचावरील जैवविविधतेचे संरक्षण करणे आणि हिमबिबट्यांचे अधिवास अजून मजबूत करणे हा याच्या मागचा एकमेव उद्देश आहे. तर पर्याय क्रमांक ए हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हिमाचल प्रदेश ज्या राज्याची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तरला झाली. मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंग सुखू, राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ल आणि राजधानी आहे शिमला. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत ग्रेट हिमालयीन, पिन व्हॅली आणि सिंबलबारा आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत पांडोह, चमेरा, नातपा झाकरी. पाहूया पुढचा प्रश्न. उत्तराखंड राज्यामधील पहिले समर्पित सायकॅड बाग खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये स्थापन करण्यात आलेला आहे? तर लक्षात घ्या, पर्याय क्रमांक डी हल्द्वानी नावाचं एक सिटी आहे, शहर आहे, त्या ठिकाणी उत्तराखंडमधील पहिले समर्पित सायकॅड बाग या शहरामध्ये स्थापन करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक डी हल्द्वानी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, कोणत्या राज्यामध्ये? उत्तराखंड, ज्या राज्याची स्थापना नऊ नोव्हेंबर दोन हजार साली झाली. मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंह धामी, राज्यपाल आहेत गुरमीत सिंह, राजधानी आहे देहरादून. पाच महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत Jim Corbett, Rajaji, Valley of Flowers, Nanda Devi आणि गंगोत्री आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत टेहरी आणि कोटेश्वर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, खालीलपैकी कोणी नुकत्याच झालेल्या युरोपा लीग दोन हजार पंचवीसचे विजेतेपद जिंकलेलं आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी टॉटनहॅम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, चॅम्पियनशिपचं नाव आहे युरोपा लीग दोन हजार पंचवीस आणि टॉटनहॅमने हे या ठिकाणी विजेतेपद जिंकलं आहे आणि टॉटनहॅमने मँचेस्टर युनायटेडचा पराभव केला आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? क्रीडा संदर्भात. तर लगेच काय करूया, क्रीडाच्या संदर्भात जे काही लेटेस्ट या ठिकाणी क्वेश्चन्स आहेत चालू घडामोडीचे त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. पंधराव्या हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद जिंकलं आहे झारखंडने. ऑस्ट्रेलियन ग्रांड प्रिक्स दोन हजार पंचवीस लँडो नॉरिसने. दोन हजार पंचवीस मधील तिरंगी महिला आंतरराष्ट्रीय एकदिवसीय मालिका जिंकली भारताने. C C I billiards championship दोन हजार पंचवीस पंकज अडवाणी यांनी. ला लिगा दोन हजार चोवीस पंचवीसचं विजेतेपद एफ सी बार्सिलोनाने. सुपरबेट क्लासिक दोन हजार पंचवीसची बुद्धिबळ स्पर्धाचं विजेतेपद आर प्रज्ञानंदा यांनी जिंकलं. दोहामध्ये झालेली डायमंड लीग दोन हजार पंचवीसमध्ये या ठिकाणी पहिले आले आहेत ज्युलियन वेबर आणि दुसरे आलेले आहेत नीरज चोप्रा. त्यानंतर लिहून घ्या, अंडर नाईन्टीन सेफ फुटबॉल स्पर्धा दोन हजार पंचवीसचं विजेतेपद भारताने जिंकलं आहे. त्याच्यानंतर लेटेस्ट पहिलं खेलो इंडिया बीच गेम्स दोन हजार पंचवीसमध्ये अव्वल स्थानी आलं आहे मणिपूर आणि दुसऱ्या स्थानी आलं आहे महाराष्ट्र राज्य. त्यानंतर युरोपा लीग दोन हजार पंचवीस आपण आत्ताच पाहिलं टॉटनहॅम यांनी या ठिकाणी जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार पन्नास पर्यंत कोणता देश जगातील सर्वात मोठा बटाटा उत्पादक देश बनलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, दोन हजार पन्नास पर्यंत भारत देश जगातील सर्वात मोठा पोटॅटो प्रोड्युसर कंट्री, बटाटा उत्पादक देश या ठिकाणी बनणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. भारतातील वार्षिक बटाट्याचे उत्पादन शंभर दशलक्ष टनांपर्यंत पोहोचण्याचा अंदाज आहे. सध्या भारतामध्ये दरवर्षी साठ दशलक्ष टन बटाटे उत्पादन होतात. ते चीनला मागे टाकून शंभर दशलक्ष टनांपर्यंत वाढण्याची अपेक्षा आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, बी सी सी आयने भारतीय क्रिकेट संघाचा नवीन कसोटी कर्णधार म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए शुभमन गिल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बी सी सी आयने म्हणजे काय भारतीय क्रिकेट संघाचे नवीन कसोटी कर्णधार म्हणून शुभमन गिल यांची या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. पॉईंट लिहून घ्या. इंग्लंड कसोटी मालिकेसाठी उजव्या हाताचा फलंदाज शुभमन गिलची भारताचा सदतीसावा कसोटी कर्णधार म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, भारतीय नौदलामध्ये अलीकडेच समाविष्ट झालेल्या पहिल्या शिलाई केलेल्या जहाजाचे नाव काय आहे? तर लक्षात घ्या, अत्यंत अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, शंभर टक्के विचारला जाणार. पर्याय क्रमांक डी कौडिन्या. काय नाव आहे? कौडिन्या असं या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो या पहिल्या शिलाई केलेल्या जहाजाचं नाव आहे. I N S V Kaundinya म्हणजेच काय, Indian naval sailing vessel Kaundinya. याचे नाव कौडिन्या या प्रसिद्ध भारतीय नाविकाच्या नावावरून ठेवण्यात आलं आहे आणि दोन हजार पंचवीसच्या अखेरीस ते प्राचीन व्यापारी मार्गाचा माग काढत ओमानला ऐतिहासिक प्रवासाला निघणार आहे. पुढचा प्रश्न, केंद्रीय पृथ्वी विज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी गोव्यातील राष्ट्रीय ध्रुवीय आणि महासागर संशोधन केंद्र येथे टिंबटिंब आणि टिंबटिंबचे उद्घाटन केलेलं आहे. पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए सागर भवन आणि पर्याय क्रमांक बी पोलर भवन या दोन भवनांचे या ठिकाणी उद्घाटन केलेले आहे. या दोन्ही सुविधा भारतातील आणि जगातील काही मोजक्या संशोधन केंद्रांपैकी अशा प्रकारच्या पहिल्याच या ठिकाणी काय आहेत तर या ठिकाणी सुविधा आहेत. आता प्रश्न, अलीकडेच श्रीलंकेच्या अँजेलो मॅथ्यूजने कोणत्या प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केलेली आहे? तर जे काय कसोटी क्रिकेट प्रकारचा क्रिकेटचा आहे प्रकार त्याच्यातून या ठिकाणी श्रीलंकेच्या अँजेलो मॅथ्यूजने या ठिकाणी रिटायरमेंटची घोषणा केलेली आहे. शेवटचा प्रश्न, अठ्ठ्याहत्तराव्या कान्स चित्रपट महोत्सवामध्ये पाम डिओर कोणी जिंकलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए जाफर पनाही असं त्याचं नाव आहे. काय नाव आहे? जाफर पनाही असं त्याचं नाव आहे. अठ्ठ्याहत्तराव्या कान्स चित्रपट महोत्सवामध्ये पाम डिओर त्यांनी या ठिकाणी जिंकलेला आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होताचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक शिक्षण अनिवार्य करणारे भारतातील पहिलं राज्य कोणते ठरलेलं आहे? महाराष्ट्र, केरळ, पंजाब की आंध्र प्रदेश? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या. एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. दोन मे जागतिक टुना दिवस. तीन मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस. चार मे कोळसा खाण कामगार दिवस. सहा मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस. सात मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस. आठ मे जागतिक रेड क्रॉस दिवस. अकरा मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस. बारा मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस. चौदा मे जागतिक स्थलांतरित दिवस. पंधरा मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस. सतरा मे जागतिक दूरसंचार दिवस, जागतिक उच्च रक्तदाब दिवस आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस, जो की सतरा मेला आहे दोन हजार पंचवीसमध्ये. अठरा मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस. एकवीस मे दहशतवाद विरोधी दिवस. बावीस मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि एकतीस मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती.